आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020.
कोपरगाव तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यांची मालिका सुरूच असून आज पुन्हा एकदा येसगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात शांताबाई अहिलाजी निकोल वय वर्ष 60 राहणार येसगाव या महिलेचा मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई सकाळच्या सुमारास शेतात गवत कापण्यासाठी गेल्या असताना झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक झडप घातली. हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. घटनेनंतर परिसरात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. 4 दिवसांपूर्वी टाकळी शिवारात 3 वर्षीय नंदिनीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर नागरिकांनी तीव्र आंदोलन केलं होतं. मात्र ठोस उपाययोजना न झाल्याने आज पुन्हा एका निरपराध महिलेचा बळी गेला आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन छेडत वन विभागाविरोधात निषेध नोंदवला. नागरिकांचा इशारा आहे की जोपर्यंत हा बिबट्या ठार मारला जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आमदार आशुतोष काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी अधिकाऱ्यांना नरभक्षक बिबट्याला शूट ॲट साईट करण्याची मागणी केली आहे. सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलीस आणि वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी तैनात आहेत. ग्रामस्थांमध्ये अजूनही भीतीचे सावट कायम आहे.
प्रशासनाला आमची विनंती आहे, एक 4-5 दिवसापूर्वी एक 3 वर्षाच्या मुलीवर इथं एक हल्ला झाला, ती मुलगी पण जागेवर ठार झाली आहे. आज एक 55-60 वर्षाच्या महिलेवर इथं हल्ला झालेला आहे. आणि वन विभाग त्यांच्याकडे जेव्हा आपण त्यांना बोलवतो त्यांच्याकडे काठ्या किंवा असं काही भक्कम असं काही त्यांच्याकडे हतियार काही उपलब्ध राहत नाही. बिबट्या त्यांच्या समोरून निघून जाऊ राहिला. आणि प्रशासनाला आमची विनंती आहे, त्यांच्याकडे जर फोर्स फाटा आणि काही माणसांची कमतरता किंवा हत्यारांची कमतरता असेल तर त्यांनी ना आमच्याकडे भरपूर मोठी टीम आहे, त्यांनी आम्हाला परमिशन द्यावा का बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने मारून टाका आणि आमच्याकडे या, तर आम्ही त्यालाही तयार आहोत. आणि सगळे आता सगळे इतके त्रस्त झाले का लहान पोरं वगैरे कोणी शाळेत पाठवायला तयार नाही आहे, शेतामध्ये काम करायला तयार नाही. आणि इथं जेवढे शेतकरी आहे हे सगळे त्या बिबट्याच्या सावटामध्ये रोज ये जाय करताय, पण त्यांना उदरनिर्वाहासाठी रोज बाहेर जावं लागतंय. त्यासाठी प्रशासनाला आमची विनंती आहे, तुमच्याकडून जर होत नसेल तर आम्हाला तुम्ही परमिशन द्या मारायचं म्हणून, तुम्ही हत्यार पण देऊ नका, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना मारू.
अहो साहेब, 6 दिवस झाले आमच्याकडे दुसरी घटना आहे. वन विभाग येतं, पिंजरा लावून जातं, लोकांनी मारायचं नाही म्हणतं, आम्ही शेतकऱ्यांनी करायचं तरी काय? दुसरी घटना झाली साहेब आता ही. आणि वन विभागाचं असं म्हणणं आहे का त्याला काही करू नका. आणि वन विभागाचा अधिकारी येतो, काय त्याचं नाव, एवढी एवढी काठी घेऊन येतो आणि त्याचे त्यांनी बिबट्या मारणार आहे का? आणि बिबट्या पळून गेला 2 तासांनी त्यांचं दुसरं पथक येतं आणि इथं आम्ही रेंजरनी बोलवले आणि यांनी बोलवलं आणि त्यांना मारणार आहे. त्याला लाजा वाटल्या पाहिजे. अहो सामान्य माणसांनी शेतकऱ्यांनी शेती करायची नाही काय? द्यायची शेती सोडून आणि घरात बसायचं, हा खायचं काय त्यांनी? हा आणि सामान्य माणसाला किंमत नाही, तुमच्या बिबट्याला किंमत, त्याला मारायचं नाही. हा आम्ही काय हे करायचं का मग आता?
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.